तुम्ही जपानला येणार आहात का? फिरायला, कामासाठी, शिक्षणासाठी? जपानला येण्याआधी काय काय आवश्यक आहे आणि इथे तुम्हाला कुठल्या गोष्टी सहज मिळणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्या सुरुवात करूया कागदपत्रांपासून. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पासपोर्ट, विजा, तुमचं प्रत्येक डॉक्युमेंट, तिकीट ह्याचं प्रत्येकाचं print, extra xerox, soft copy नक्की. तुम्ही जर जॉबसाठी येणार असाल, शिक्षणासाठी येणार असाल, ऑफर लेटर, तुमच्या शिक्षणाची प्रत्येक कागदपत्राची प्रिंट आणि झेरॉक्स नक्की ठेवा. इथे तुम्हाला 7-Eleven मध्ये, लॉसन सारख्या शॉपमध्ये प्रिंटर आहे, प्रिंटिंग मशीन भेटेल, पण ती शिकण्या मशीन ऑपरेट करेपर्यंत, शिकेपर्यंत तुमच्याकडे एक्स्ट्राच्या प्रिंट आणि झेरॉक्स असणं कधीही बेटर आहे. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पासपोर्ट साईज फोटो. सो जपानमध्ये तुम्हाला colour print, normal print photos तुम्ही घेऊ शकता. फोटो बाय मी बूथ आहे जिथे तुम्हाला हे असे फोटोज मिळू शकतात, पासपोर्ट साईज, ID size, पण 1000 येन. सो रिसेंटली मी हे 6 फोटो प्रिंट केलेले आहेत. 1000 येनला म्हणजे अराउंड 500 550 रुपये तुम्ही अंदाज लावू शकता. त्याचे पासपोर्ट साईज फोटो असलेले कायम हेल्पफुल आहे. Then जी मंडळी ड्रायव्हिंग करतात, इंटरनॅशनल ड्रायव्हिंग लायसन्स असेल आणि तुम्हाला जपानमध्ये येऊन जर ड्रायव्हिंग करायची असेल तर लायसन्स नक्की घेऊन या. सगळ्या महत्वाच्या कागदपत्रांची सॉफ्ट कॉपी ठेवा, झिप फोल्डर करून ठेवा. कधीही तुम्हाला इथे वेळेकाळेला हे अगदी महत्वाचं आहे. जपानमध्ये मेडिकल आहेत पण बिना प्रिस्क्रिप्शन तुम्ही औषधं घेऊ शकत नाही. हो, हे खरं आहे. छोट्या मोठ्या गोष्टींसाठी सुद्धा आपण भारतीय काही दवाखान्यात पळत नाही किंवा आपण हॉस्पिटलला जात नाही. आपण गोळी घेतो, घरच्या घरी बरे होतो. जपानमध्ये असं नाहीये. तुम्हाला फार्मसीमध्ये जर गेला, काही कारणास्तव तुम्हाला औषधं लागली तर तुम्हाला प्रिस्क्रिप्शन दाखवणं गरजेचं आहे. सो तुम्ही येताना डोकेदुखी, खोकला, ताप, सर्दी ज्याची मेडिसिन्स तुम्ही घेता ती नक्की घेऊन या. तुम्हाला जर काही मेडिकल कंडिशन असेल किंवा ॲलर्जी असेल तर डॉक्टरांकडनं एक्स्ट्रा प्रिस्क्रिप्शन असलेलं, लेटर असलेलं कधीही हेल्पफुल आहे. कधी कधीला एअरपोर्टवरती मंडळी विचारतात औषधं वगैरे चेक करताना, सो तुम्ही ते दाखवू शकता त्यांना. आयुर्वेदिक गोष्टी जर तुम्ही काही आणणार असाल, जसं कडुलिंबाचं तेल आहे किंवा हळद, घरच्या घरी मसाल्यांमध्येच आपल्या खूप अशा गोष्टी असतात ज्याने आपण लवकर बरे होतो. ह्या सगळ्या महत्वाच्या गोष्टी घेऊन या. मला आठवतंय मी लिटरली विक्स, आयोडेक्स सगळं घेऊन आले होते. जॅपनीज मेडिसिन्स, कुठल्याही क्रीम वापरण्याआधी आपल्याला त्या सूट होत आहेत नाही होते ह्याला it's better की आपलं medical kit, first aid kit आपल्यासोबत असलेलं. आता वळूया माझ्या सगळ्यात आवडीच्या गोष्टीकडे, म्हणजे खाणं पिणं.
तर जपानमध्ये तुम्ही कितीही कुठेही फिरलात, खाल्लं तरी आपली ऑथेंटिक भारताची चव म्हणजे घरचं जेवण. मला इथे इंडियन मार्टमध्ये, इंडो बाजारमध्ये सगळ्या गोष्टी मिळतील, पण महाग. सो माझं रेकमेंडेशन असं आहे, तुमचे स्वतःचे घरातले मसाले नक्की घेऊन या. इथे मसाले खूप महाग मिळतात. डाळी म्हणजे तूर डाळ, मूग डाळ, जी डाळ तुम्ही खात असाल ती नक्की आवर्जून घेऊन या. कडधान्य इथे फार महाग मिळतात. हल्ली तांदूळ सुद्धा खूप महाग झालेला आहे. कडधान्य, मसाले आणि डाळी इंडियाहून छोटे छोटे पाकिट घेऊन या. एक तर सगळ्यात महत्वाचं आहे पोळपाट. सो पोळपाट नक्की घेऊन या. इथे पोळपाट मिळत नाही, लाटणं घेऊन या. त्यानंतर प्रेशर कुकर, म्हणजे कुकर आपल्याला किती महत्वाचा आहे फक्त आपल्यालाच माहिती आहे भारतीयांना. अगदी 2 मिनिटामध्ये, 5 मिनिटामध्ये आपला डाळ तांदूळ लावलं, भात डाळ रेडी होतो. सो इथे प्रेशर कुकर मिळत नाही तर आवर्जून प्रेशर कुकर घेऊन या. प्रेशर कुकर सोबत एक्स्ट्राच्या शिटी सुद्धा घेऊन आले होते, कारण कधी कधी वॉल खराब होतो आणि आपण काहीच करू शकत नाही, सो शिटी खराब होते. सो मी एक्स्ट्राची शिटी सुद्धा घेऊन आले होते. रेडी टू ईट इन्स्टंट पोहे, उपमा ह्या सगळ्या गोष्टी नक्की बॅगमध्ये घेऊन या. वेटला कमी असतात आणि इन्स्टंट कुक पण होतात. पहिले 10-12 दिवस तुम्हाला काही सुचणार नाही. सो it's better तुमच्याकडे असं काही फूड असेल जे तुम्ही इन्स्टंट कुक केलं, पोहे बनवले, खाता खाता तुम्ही तुमची तयारी केली, ऑफिसला गेलात, फिरायला गेलात, डब्यात पॅक करून घेऊन जाऊ शकता. सो तुम्ही जर या सीझनमध्ये येणार असाल, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तर या सीझनसाठी it's better तुम्ही स्वेटर, कानटोपी, मोजे सगळं घेऊन या. तुम्हाला हे सगळे इथे सुद्धा मिळेल बरं का, पण महाग. म्हणजे तुम्ही जर नॉर्मल स्वेटर खरेदी करायला गेलात तर 7,000 पासून सुरुवात आहे, 7,000 पासून सुरुवात आहे. सो तुम्ही अंदाज लावू शकता की किती महाग तुम्हाला इथे आल्याला खर्च होऊ शकतो. म्हणून तुम्ही जर ऑफिसला जाणार असाल, कामासाठी येत असाल तर तुमचे फॉर्मल आउटफिट्स नक्की आणा. कधी कधी काय होतं, आपल्या साईजच्या पॅन्ट्स, आपल्या साईजचे शर्ट आपण जे इंडियामध्ये घालतो, आपल्याला असं वाटतं की सेम साईज मॅन, सेम काय म्हणायचं त्याला, आपण जसं आपली साईज बघतो स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेल, ते इथे वेगळं आहे. त्यामुळे it's better तुम्ही जर ऑफिसला जाणार असाल तर तुमचे फॉर्मल्स जे आहे ते एक्स्ट्राचे नक्की बॅगमध्ये ठेवा. तुम्ही नंतर विकत घेऊ शकता, पण सेफ साईड असू दे. कपड्यांचं चाललंय म्हणून मला आठवलं, आता दिवाळी चालू आहे आणि माझ्याकडे एकही इंडियन अटायर नाहीये, मी विसरले. म्हणजे तो जर तुम्ही येणार असाल आणि इंडियन फेस्टिवलसाठी तुम्हाला छान तयार व्हायचं असेल, मुलींनो तुमच्यासाठी ही गोष्ट खास आहे, तर साडी, इंडियन अटायरमधले ड्रेस, कुर्तीज वगैरे नक्की घेऊन या, कारण इथे तुम्हाला मिळणं अशक्य आहे. तुम्ही ऑनलाईन कुठल्या वेबसाईटवरनं वगैरे मागवू शकता, पण तुम्हाला भरपूर महाग जाईल. त्यामुळे नक्की बॅगमध्ये इंडियन अटायर घेऊन या. आता वळूया इलेक्ट्रॉनिक्स आणि गॅजेट्सकडे. तर जपानमध्ये आपण जे चार्जिंग लावतो तो प्लग टाईप ए आहे, म्हणजे असा आहे बघा, मी कॅमेऱ्यात दाखवते, असा आहे. सो तुम्हाला ह्यासाठी येताना युनिव्हर्सल अडॅप्टर आणायचंच आहे. इथे येऊन धावपळ होऊ शकते, त्यामुळे युनिव्हर्सल अडॅप्टर स्वतःसोबत नक्की घेऊन या. एक्स्ट्राची केबल घेऊन या. सो मी अँड्रॉइड युजर आहे. एक्स्ट्राचं सॅमसंगचं चार्जर, सी टाईप कॉर्ड, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन या. तुम्ही स्टोरेज इश्यू असेल तर पेनड्राईव्ह वगैरे असणं खूप गरजेचं आहे. मी हे तुम्हाला आता का सांगते एक्स्ट्राच्या गोष्टी घेऊन या, तुम्ही इथे घेऊ शकता ह्या सगळ्या गोष्टी, पण ह्यासाठी तुम्हाला मिनिमम 2 ते 3 दिवस इथे रुळेपर्यंत. सो ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी घेऊन या. आणि ह्यासोबतच मी अँड्रॉइड युजर्सला सांगेन, चार्जरचं स्पेअर चार्जर स्वतःसोबत ठेवा. आयफोनवाल्यांना प्रॉब्लेम नाहीये, आयफोनचे चार्जर्स तुम्हाला इथे इझिली मिळतील. तुम्हाला इथे एक्सटेन्शन सुद्धा मिळून जाईल. मी येताना 2 घेऊन आले होते, एक खराब झालं आणि लकीली माझ्याकडे दुसरं होतं. मी हे क्रोमातनं घेतलेलं होतं आणि याची छान क्वालिटी आहे. हेअर ऑइल मी हे का सांगते, कारण जपानमधले शॅम्पू, कंडिशनर, हेअर ऑइल हे तुम्ही वापरेपर्यंत, टेस्ट करेपर्यंत you need time. आपला स्काल्प, आपल्या केसांचं टेक्स्चर हे सगळं खूप वेगळं आहे. जपानमधल्या प्रोडक्ट्स आपल्याला मॅच होतीलच असं नाहीये. सो शॅम्पू, कंडिशनर आणि हेअर ऑइल हे नक्की घेऊन या. आता आपण आपल्या व्हिडिओच्या शेवटच्या सेगमेंटकडे आहोत. सो ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. अजून मला जर काही आठवलं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. त्यानंतर काही छोट्याशा टिप्स. जपान हा अतिशय शिस्तप्रिय देश आहे. लोकांना झोडपत चालायचं नाही, शिस्तीत रांगेचं पालन करायचं आहे, क्यू मध्ये उभं राहायचं आहे. तुम्ही जर एलिव्हेटरने जात असाल तर त्याच्या तुम्हाला राईट साईडला उभं राहायचं आहे, लेफ्ट साईडची बाजू ही इतरांना जाण्यासाठी ठेवायची आहे. रस्त्याने जाताना येताना शांत राहायचं आहे. जमेल तेवढा प्रयत्न करायचा आहे ट्रेनमध्ये गप्प बसण्याचा. त्यानंतर रस्त्यावरती कुठेही आजूबाजूला कचरा टाकू नका. आपला कचरा आपल्या बॅगेत ठेवा, घरी येऊन तुम्ही तो व्यवस्थित सॅग्रिगेट करून फेकू शकता. ह्या सगळ्या गोष्टी इथे खूप महत्त्वाच्या आहेत. सो याने आपल्याला सुद्धा शिस्त लागणार आहे, आपणही खूप काही काही गोष्टी शिकणार आहोत. Welcome to Japan. आणि जर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या शनिवारी माझ्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. Bye bye.